तुम्ही कमीत कमी 600 कर्मचारी किंवा 700 कर्मचारी या ठिकाणी आझाद मैदानावर आणले आणि हा पोलिसांचा धरणं आंदोलन यशस्वी करण्यामध्ये अतिशय मोठा वाटा उचलला. त्या अनुषंगाने सर्वप्रथम त्यांनी पोलिसांच्या पायदा त्यांनी गेले गणेश शिंदे, गौतम खरात यांनी गेल्या 10 दिवसापासून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी मुंबईमध्ये येऊन इथल्या स्थानिक पोलीस चौकीशी संपर्क साधून हे परमिशन मिळवून घेतलं. त्यांचं यामध्ये अतिशय कष्ट आहे. तसेच आज या ठिकाणी आपण आज आपल्या ज्या मागण्या आहेत, त्या मागण्या मंजूर करण्यासाठी आज आपण या ठिकाणी धरणं आंदोलन घेतलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र 469 कर्मचारी कायम होण्यासाठी वंचित होते. त्या अनुषंगाने सोलापूरचे खासदार लोकप्रिय प्रणितीताई शिंदे यांनी आता सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्काळ नगरविकास खाते मंत्री आज इथं त्यांच्याकडे आहे. तर या ठिकाणी त्यांनी आमची बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रधान सचिव या ठिकाणी उपस्थित होत्या. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयांनी आदेश केले की सोलापूर महानगरपालिकेमधल्या 249 कर्मचाऱ्यांना एक खास बाब म्हणून कायम करणार. त्या अनुषंगाने एक खास बाब म्हणून त्यांनी या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेने निर्देश दिले. पण त्या ठिकाणी असं न होता आमच्यातल्या काही दलाल पटोल्यांनी आमच्या कर्मचाऱ्यांना 2008 पासून फसवण्याचं काम केलं आणि त्यांची लुटमार केली. त्या अनुषंगाने आत्मचिंतन व्हायला पाहिजे की 30 वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेमधला कर्मचारी कायम होण्यापासून वंचित राहते, असं का करते, याचं आत्मचिंतन सोलापूर महानगर
The Akashvani, नातं आपुलकीचं, नातं विश्वासाचं.